नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आपण बघत आहोत संख्या व संख्या पद्धती हा अंकगणिताचा नवोदयचा टॉपिक्स आणि आज आपण बघणार आहोत उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न आणि हे प्रश्न तुम्हाला सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर जास्त वेळ न घेता आपण आपल्या टॉपिक्सकडे येऊया, उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न. तर बघा, पहिला प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणती क्रिया केल्यावर येणारे उत्तर विषम संख्या असेल? कोणती क्रिया केल्यावर येणारे उत्तर जे आहे ते विषम संख्या आली पाहिजे. मग पहिला ऑप्शन आहे दोन विषम संख्यांचा गुणाकार. मग आपल्याला माहीत आहे पहिली विषम संख्या 1, दुसरी 3, तिसरी 5, चौथी 7, नंतर 9, नंतर 11 अशा अनंतापर्यंत आहे. मग बघा, दोन विषम संख्यांचा गुणाकार म्हणजे 1चा आणि 3चा गुणाकार केला तर किती भेटतात रे? 3 भेटतात. उत्तर काय आलं पाहिजे? विषम संख्या येऊ राहिलं, बरोबर आहे. 3चा आणि 5चा गुणाकार केला 15 भेटते, 15 विषम संख्या आहे. 5चा आणि 7चा गुणाकार केला 5 7 35 विषम संख्या आहे. म्हणजे याचं उत्तर काय भेटते? पहिलंच भेटते. पुढीलपैकी कोणती क्रिया केल्यावर येणारे उत्तर विषम संख्या असेल? दोन विषम संख्यांचा गुणाकार. दुसरं जर चेक करायचं म्हटलं, दोन विषम संख्यांची बेरीज 1 आणि 3ची बेरीज केली तर किती होईल? 4. समसंख्या आहे, तर आपल्याला विषम संख्या आली पाहिजे, चालणार नाही. दोन विषम संख्यांची वजाबाकी 3मधून 1 काढला तर उत्तर 2 येते, नाही चालणार, हे पण नाही चालणार. एक समसंख्या व एक विषम संख्या, समसंख्या 2 विषम संख्या 3 यांचा गुणाकार जर केला तर 2 गुणिला 3 6 येते, समसंख्या येते, म्हणजे हे पण नाही चालणार. म्हणजे पहिल्याचं उत्तर आहे ए. ठीक आहे, दुसरा प्रश्न आपण बघूया. 0, 5, 6, 7 हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या जास्तीत जास्त 3 अंकी समसंख्या आहेत. हे अंक एकदाच वापरायचे आहेत आणि यामधून तयार होणाऱ्या 3 अंकी समसंख्या कोणत्या आहेत? मग समसंख्येच्या एका स्थानी 0, 2, 4, 6 किंवा 8 यापैकी एखादा अंक असतो. मग यामध्ये आपल्या ठिकाणी आहे 0 आणि 6, म्हणजे या सर्वांचा वापर करताना ध्यानात ठेवायचा संख्येच्या एका स्थानी एकतर 0 आला पाहिजे किंवा 6 आला पाहिजे. तर मी ऑलरेडी लिहिलेले आहेत बघा, ह्या 10 संख्या तयार होतात. पहिली संख्या होते 506, दुसरी होते 560, तिसरी होते 650, चौथी होते 576, पाचवी होते 750, सहावी होते 570, सातवी होते 670, आठवी होते सातवी होते 760, आठवी होते 756 आणि दहावी होते 760. ठीक आहे, म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 9 10, म्हणजे टोटल किती संख्या तयार होतात? 10 संख्या तयार होतात. ठीक आहे, तिसरा प्रश्न आपण बघूया. रुपये 500च्या 100 नोटा आहेत, रुपये 200च्या 200 नोटा, रुपये 100च्या 54 नोटा, रुपये 50च्या 25 नोटा, रुपये 20च्या 19 नोटा व रुपये 5ची 31 नाणी मिळून होणारी एकूण रक्कम अक्षरी असेल. आता 500च्या 100 नोटा आहेत म्हणजे 500 गुणेला 100 करावं लागेल, बरोबर. काय होईल? 5 गुणेला 1 5 आणि हे 2 0 आणि हे 2 0 देऊन टाका लागतील.
किती झाले? 50,000. 200 गुणिला 200 करावं लागेल, म्हणजे 2 गुणिला 2 किती होतील? 4, आणि हे 2 0 आणि हे 2 0 पुढे काढणार 40,000 होतील. 100चे 54 नोटा आहेत म्हणजे किती होतील ते? 5400. 100 गुणिला 54 5400. 50च्या 25 नोटा आहेत म्हणजे 25 5 125, 125 आणि हा एक 0 1250 होतील. 20च्या 19 नोटा, 19 दुनी 38 आणि हा एक 0 आणि 5ची 31 नाणी म्हणजे किती होईल? 5 1 5, 5 त्रिक 15, हे असं येईल 155, बरोबर ना? 5 1 5, 5 त्रिक 15, 155 रुपये 5 रुपयाच्या नाणीचे होतील. आणि या सगळ्यांची आपल्याला करावं लागेल बेरीज. समजून राहिला का? 500च्या 100 नोटा होत्या म्हणून 500 गुणिला 100 केलं, 200च्या 200 नोटा होत्या म्हणून 200 गुणिला 200 केलं तर आपल्याला 200चे टोटल रुपये भेटले 40,000. 100च्या 54 नोटा होत्या म्हणजे 100 गुणिला 54 केलं तर आपल्याला भेटले 5400. 50च्या 25 नोटा होत्या म्हणून 50 गुणिला 25 केलं, 25 0 0 25 5 125, 1250 आले 50च्या नोटाचे. 20च्या 19 नोटा होत आहे म्हणजेच 20 गुणिला 19 केलं, 19 गुणिला 0 0, 19 दुने 38 म्हणजे 380 रुपये आले. आणि 5 रुपयाची 31 नाणी होती म्हणजेच 5 गुणिला जर 31 केलं तर 5 1 5, 5 त्रिक 15, 155 आले. याची बेरीज करा, बघा किती येते उत्तर. ठीक आहे, बघा याची बेरीज करून उत्तर किती येते, तुम्ही करून बघा बरं. ठीक आहे, इथं काय येईल, खाली 5, इकडे लिहितो मी 5 0 0 5, 5 अधिक 8 13, 13 आणि 5 1808. ठीक आहे, हाताला 1, 1 अधिक 4 5, 5 आणि 2 7, 7 आणि 3 10, 10 आणि 1 1101, हाताला 1, 1 अधिक 5 6, 6 आणि 1 7, बरोबर ना, 7, 5 आणि 4 9. ठीक आहे, उत्तर किती आलं? 97,185, म्हणजे 97,185, 97,185 बी उत्तर आहे. म्हणजे तिसऱ्याचं उत्तर काय आलं? बी. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया, चौथा प्रश्न. 56,279 या संख्येतील 10,000 स्थानच्या अंकांची स्थानिक किंमत व शतक स्थानच्या अंकाची दर्शनी किंमत यांचा गुणाकार आहे. ठीक आहे, 10,000 स्थानचा स्थानिक किंमत, 10,000 स्थानचा अंक कोणता आहे? 56,279. एकक दशक शतक हजार 10,000. 10,000 स्थानचा अंक किती आहे? 5. आणि त्याची काय विचारली? स्थानिक किंमत, म्हणजे या 5ची स्थानिक किंमत किती होईल? 50,000. गुणेला गुणाकार म्हटला शतक स्थानच्या अंकाची दर्शनी किंमत. शतक स्थानचा अंक काय आहे? एकक दशक शतक 2 आणि 2ची दर्शनी किंमत 2च राहील. म्हणजे 50,000 गुणिला 2 जर केलं तर किती होतात ते? 1 लाख होतात. उत्तर येईल 1 लाख. बघा कुठं आहे 1 लाख उत्तर. चौथ्याचं उत्तर आपलं काय येईल मग? बघा बरं, चौथ्याचं उत्तर काय येईल आपलं पहिलं आहे ना, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष. इथं जर पाहिलं तर एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दस लक्ष होतात, हे नाही, हे 10,000 येईल, हे 1,000 आहे, म्हणजे उत्तर येईल आपलं चौथ्याचं पहिलं. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. एक 4 अंकी संख्येत A, B, C, D हे अनुक्रमे हजार, शतक, दशक व एकक स्थानी असणारे अंक आहेत. त्यांच्या स्थानिक किमतीची बेरीज काय होईल? हजार स्थानाला आपण 1000ने गुणू, शतक स्थानाला आपण 100ने गुणू, दशक स्थानाला आपण 10ने गुणू आणि एकक स्थानाला आपण 1ने गुणतो, बरोबर आहे. म्हणजे ए हा हजार स्थानचा अंक आहे, बी हा शतक स्थानचा अंक आहे, सी हा दशक स्थानचा अंक आहे आणि डी हा एकक स्थानचा अंक आहे. आणि त्याच्या स्थानिक किमतीची जर बेरीज करायची म्हटली तर काय होईल? ए गुणेला 1000 अधिक बी गुणेला 100 अधिक सी गुणेला 10 अधिक डी गुणेला एकक स्थानचा अंक 1, म्हणजे 1000 गुणेला ए 1000 ए होईल, अधिक 100 गुणेला बी 100 बी होईल, अधिक सी गुणेला 10 10 सी होईल, अधिक डी गुणेला 1 डी होईल फक्त. म्हणजे 1000 ए अधिक 100 बी अधिक 10 सी अधिक डी कुठं आहे? डी नंबरचं उत्तर आहे. म्हणजे पाचव्याचं उत्तर काय आलं आपलं? डी. ठीक आहे, अशा तऱ्हेने आपण संख्या व संख्या पद्धती या टॉपिकचा उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न सॉल्व्ह केलेले आहेत. संख्या व संख्या पद्धतीचे सर्व स्वाध्याय आणि त्याचं बेसिक मी या अगोदर घेतलेलं आहे. ज्यांनी कोणी ते व्हिडिओ बघितले नसतील त्यांच्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या सर्व व्हिडिओची लिंक मी टाकत आहेत. आणि त्याचबरोबर या अगोदर झालेले आपले जे मॅथ्सचे टॉपिक्स आहेत त्या सर्व व्हिडिओच्या लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकत आहे. ज्यांनी कोणी ते व्हिडिओ बघितले नसतील त्यांनी त्या लिंकवरती जाऊन ते आधी व्हिडिओ बघून घ्यायचे आहेत आणि नंतर हे आपलं उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. ठीक आहे, आजच्या लेक्चरमध्ये इथंच थांबूया. पुढे आपण भेटूया दुसऱ्या टॉपिक्समध्ये नेक्स्ट लेक्चरमध्ये. ठीक आहे, धन्यवाद.